दुर्लक्ष केलं का? या सरकारला असं वाटतं की आमच्याकडे खूप सारे आमदार आहेत, आमचं कुणी काय वाकडं करू शकत नाही, आम्हाला कुणी काय अडचणीत आणू शकत नाही. पण या सरकारमध्ये जो घमंड आलाय, जो माज चढला या सरकारला, हा माज उतरवायचा का नाही उतरवायचा? मग आपल्या हक्कासाठी आपल्या सर्वांना रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे या सरकारने आपल्या सर्वांना फसवले. सरकारमध्ये असणारे नेते म्हणतात, योग्य वेळेस आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ. अहो, दिवसाला 8 शेतकरी आत्महत्या करतायत. 5 वर्षामध्ये 14,000 शेतकरी आत्महत्या करतील. या सरकारमधल्या नेत्यांना असं वाटतं 2029 इलेक्शनच्या आधी आपण कर्जमाफी देऊ आणि कर्जमाफी दिल्यानंतर आपण परत एकदा सत्तेत येऊ. पण या 5 वर्षामध्ये जर या 12-14 हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर या आत्महत्याला कोण जबाबदार असणार आहे? पूर्णपणे हे सरकार जबाबदार असणार आहे. काही दिवसांपूर्वी पेपरमध्ये आपण सर्वांनी जाहिराती बघितल्या, देवा भाऊ म्हणून. अहो बाई, तिथं बेनामी जाहिराती या लोकांनी दिल्या. अहो, देवा भाऊ आम्हाला माहित नाही, पण ह्या सरकारमध्ये कोण बसलेत तर मेवा भाऊ बसलेत, मेवा भाऊ. यांना फक्त मलिदा खायचा आहे, यांना फक्त दलाली करायची आहे, यांना फक्त भ्रष्टाचार करायचा आहे, असं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं. अहो, कर्जमाफी करण्यासाठी त्याला वाघाचं जिगर लागतं आणि वाघाचं जिगर जर कोणामध्ये असेल तर आदरणीय पवार साहेबांमध्ये आहे. हे सरकार लबाड लांडग्याचं सरकार आहे. आणि
गाजर. आणि हे गाजर असं दिलं का देवाभाऊ प्रचार सभेत म्हणे विधानसभेच्या का तुमचा सातबारा कोरा, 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 तीन वेळा म्हणलं साल्यानं कोरा करू. अन एक वेळा बी सातबारा कोरा करायला हे तयार नाही. आम्हाला तीन वेळा नाही पाहिजे आणि एकच वेळा पाहिजे. आणि हा शेतकरी अति पावसामुळे आमच्या विदर्भात सोयाबीनचं, मराठवाड्यात, या पश्चिम महाराष्ट्रात सोयाबीनचं खूप मोठं उत्पादक शेतकरी आहे, त्याच्यावर येलो मोजॅक नावाचा रोग आला आहे. यायनं 2 वर्षाच्या अगोदर पीक विमा 1 रुपया ठेवला चोरायनं, मतदान घेऊन घेतलं तुमचं, आपला उल्लू सीधा केला आणि आता म्हणते पीक विमा 1 रुपयात भेटणार नाही. आणि पीक विमा ज्या शेतकऱ्यानं पैसे भरून काढला, त्याचं सोयाबीन, त्याचं कोणतंही पीक जर व्हायरसनं गेलं तर विम्यामध्ये तरतूद नाही का व्हायरसनं गेलेल्या सोयाबीनची तुम्हाला भरपाई भेटल. 3 वर्ष झाले.
लगातार सोयाबीनवर व्हायरस येत आहे. त्याच्यानंतर कापसाचा तिकडं मोदी उरावर बसलाय आपल्या. हा कापसाचे बरोबर शेतकऱ्याचा कापूस आता दिवाळीच्या तोंडावर निघणार, तर मोदीनं आयात शुल्क 11 टक्क्याचं 0% केलं. आणि बमाड आता कापसाच्या गटाने आपल्या उरावर आणून घे आणि शेतकऱ्याचे दोन पैसे सोया बिलकुल दिवाळीला भेटायचे, त्याच्या पोराले दोन रे शेतकऱ्याला जास्त घेता आले असते, तर ह्या पट्ट्यानं सोयाबीनचे आयात शुल्क शून्य केलं आणि सोयाबीन कापसाचं आयात शुल्क शून्य केलं आणि उत्पादन.